नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द, त्यातील पार्ट थ्री. ही सिरीज अशीच सुरू राहणार आहे, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग सुरू करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे वरू. वरू म्हणजे घोडा. दुसरा समानार्थी शब्द आहे कर. कर म्हणजे हात. तिसरा समानार्थी शब्द आहे पर्वत. पर्वत म्हणजे शैली. चौथा समानार्थी शब्द आहे कौमुदी. कौमुदी म्हणजे चांदणे. पाचवा समानार्थी शब्द आहे पाचवा समानार्थी शब्द आहे संपत्ती. संपत्ती म्हणजेच धन. सहावा समानार्थी शब्द आहे बुद्धी. बुद्धी म्हणजे मती. सातवा समानार्थी शब्द आहे खग. खग म्हणजे द्विज. आठवा समानार्थी शब्द आहे वाटा. वाटा म्हणजे हिस्सा. नववा समानार्थी शब्द आहे सार्वजनिक. सार्वजनिक म्हणजेच सर्वत्र. दहावा समानार्थी शब्द आहे सत्ता. सत्ता म्हणजे अधिकार. अकरावा समानार्थी शब्द आहे पराक्रम. पराक्रम म्हणजे शौर्य. बारावा समानार्थी शब्द आहे मालकी. मालकी म्हणजे धनपणी. तेरावा समानार्थी शब्द आहे शत्रू. शत्रू म्हणजेच अरी. चौदावा समानार्थी शब्द आहे मित्र म्हणजेच सखा. चौदावा समानार्थी शब्द आहे मुख मुख्य. मुख्य म्हणजे प्रमुख. पंधरावा समान सोळावा समानार्थी शब्द आहे आरोग्य. आरोग्य म्हणजेच निरोगी. सतरावा समानार्थी शब्द आहे अमृत. अमृत म्हणजे सुधा. अठरावा समानार्थी शब्द आहे रस. रस म्हणजे द्रव्य. एकोणीसावा समानार्थी शब्द आहे चिरंजीव. चिरंजीव म्हणजेच कन्या. विसावा समानार्थी शब्द आहे चंद्र. चंद्र म्हणजेच इंदू. विद्यार्थी मित्रांनो, इथे इथे आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या या चॅनलवरती समानार्थी शब्दाची एक सिरीज चालू केलेली आहे. ती सिरीज म्हणजे चौतीस पार्टमध्ये तुम्हाला जेवढे होतील तेवढे समानार्थी शब्द कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी ही सिरीज आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.